व्यवस्थित जर आपण त्याचं संगोपन केलं सीताफळासारख्या पिकाचं तर एकरातून एक लाख रुपये हा नफा कमीत कमी मिळू शकतो.
बरोबर.
समजा एखाद्या पिकावर रोग आला तर रोग आल्यानंतर त्या पिकाची ती क्वालिटी ही प्रत खालवलेली असते.
हं.
उत्पादनात तर घट होतेच, पण क्वालिटीमध्ये पण घट होते आणि त्यामुळे बाजारात त्याला जे आपल्याला जेवढं हे रेट पाहिजे असतो तो मिळत नाही. जे रसायनयुक्त आपण वापरतो तर रसायनं कशी कमी करता येतील, केमिकल कशी करता येतील ह्याच्यावर पण आम्ही ते काम केलेलं आहे. योग्य वेळेत फवारणी केली तर आपल्याला कसा फायदा होईल याच्यावर जास्त संशोधन केलं.
हो. बर.
शेतकऱ्यांना रोग कसे ओळखायचे, रोग ओळखल्यानंतर कुठल्या बुरशीनाशकाच्या डिसीज असेल तर बॅक्टेरिसाईडच्या फवारण्या करायच्या हे आम्ही त्यांना तेथे सांगितलं.
बर.
मी सध्या जाधववाडी येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत अखिल भारतीय समन्वयित कोरडवाहू फळपिके अंजीर व सीताफळ संशोधन प्रकल्प येथे काम करत आहे आणि मी सध्या वनस्पती रोगशास्त्रज्ञ या पदावर काम करत आहे. शेतीशी आपली एक प्रकारची नाळ जोडलेली आहे आणि शेतीशिवाय आपण महाराष्ट्राचा म्हणजे महाराष्ट्रात नाही जगाच्या पाठीवर कुठेही राहू शकत नाही. तर मालोजीराजे शेती विद्यालयात ज्यावेळेस ॲडमिशन घेतलं आणि सरांच्या बाबतीत म्हणलं तर सरांनी मार्गदर्शन हे आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं.
खरं तर
कधी अडचणी आल्या काय आलं तरी सरांकडे जाऊन विचारलं तर सर सांगायचे तसे.
महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती राहील की आपण या ठिकाणी यावं, सरांना भेटावं, त्यांच्या युनिटला भेटावं आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या सरांच्या माध्यमातून, त्यांच्या मार्गदर्शनातून तुम्ही त्या नक्की सोडवाव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो. नमस्कार, मी अविनाश नरुटे. फलटण एज्युकेशन सोसायटीमध्ये आपली जी the Guru Drona science academy चालू आहे, या अकॅडमीच्या माध्यमातून गेले चार वर्ष झालं तुम्ही मला सगळे ओळखत ओळखत असालच. गेल्या वर्षभरापासून एक नवीन प्रोजेक्ट आपण हातात घेतला आणि तो प्रोजेक्ट म्हणजे आदरणीय निकम सर यांच्या कार्यकाळामध्ये शिकलेले विद्यार्थी, कारण तब्बल एकोणतीस वर्ष प्राचार्य म्हणून काम बघितलेल्या सरांनी हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य घडवलं. आणि हे भविष्य घडवत असताना आज जर त्यांना आपण विचारलं की सर आयुष्यामध्ये तुम्ही सगळ्यात जास्त काय कमवलं, तर पैशांमध्ये उत्तर देण्यापेक्षा किंवा इतर काही गोष्टी सांगण्यापेक्षा सर म्हणतात माझ्या आयुष्यामध्ये जे विद्यार्थी घडले, माझ्याकडून घडले आणि त्यांनी यशाला गवसणी घातली, ती आज खरं तर माझी प्रोव्हिडंट फंड आहे किंवा माझा पी एफ आहे असं गमतीनं सर नेहमी म्हणतात. आणि हे खरंच चुकीचं नाही आहे. ह्याचा प्रत्यय नेहमी आपल्याला येत राहिलेला आहे आणि तोच प्रत्यय आज देखील आपल्याला येणार आहे.
तो म्हणजे डॉक्टर युवराज बालगुडे यांच्या रूपामध्ये. डॉक्टर युवराज बालगुडे असेच एक असे विद्यार्थी होते की ज्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये आपल्या फलटण एज्युकेशन सोसायटीच्या मालोजीराजे शेती विद्यालयामध्ये प्रवेश घेतला. चौऱ्याण्णव ते शहाण्णव या दोन वर्षांमध्ये त्यांनी तिथे शिक्षण घेतलं आणि त्यानंतर आज महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत सर प्लांट पॅथॉलॉजिस्ट म्हणून काम करतायत. पण ते नक्की कुठे काम करतायत, कशा पद्धतीत काम करतायत? कारण शेवटी प्लांट पॅथॉलॉजिस्ट बनणं म्हणजेच वनस्पती रोग शास्त्रज्ञ बनणं हे तितकंसं सोपं नाही आहे. आणि या पदावर येऊन काम करत असताना सरांना आलेले अनुभव नक्की काय आहेत हेच मी तुमच्यासमोर आज घेऊन आलेलो आहे. त्यासाठी सर तुमचं मनापासून स्वागत. Thank you तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
सर, तुमचं बालपण नक्की कुठे गेलं याबद्दल जरा आम्हाला सांगा.
माझं बालपण जर बघितलं तर पुणे आणि जेजुरीमध्ये गेलं. मी पुण्यामध्ये जवळपास पहिली ते चौथी पुण्यात होतो. पुण्याच्या जवळच पौडमध्ये सहावी ते आठवीपर्यंत होतो. नववी दहावी जेजुरीत माझं शिक्षण झालं. त्यानंतर मी अकरावीला मालोजीराजे शेती विद्यालय येथे चौऱ्याण्णवमध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये प्रवेश घेतला आणि एकोणीसशे शहाण्णवमध्ये मी तिथून बारावी पास होऊन मला पुण्याचे पुणे कृषी महाविद्यालय पुणे येथे बी एस सी ॲग्रीला ॲडमिशन मिळालं. शहाण्णव ते दोन हजार मी पुणे कृषी महाविद्यालयातून बी एस सी ॲग्री ही पदवी प्राप्त केल्यानंतर दोन हजार साली मला पदव्युत्तर महाविद्यालय महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे वनस्पती रोगशास्त्र विषयात पदव्युत्तर शिक्षण घेण्याची संधी मिळाली. तिथं मी ती एम एस सी केली. एम एस सी केल्यानंतर मी लगेचच पी एच डीला ॲडमिशन घेतलं आणि दोन हजार सालीच मी पी एच डीला ॲडमिशन घेऊन मीनवाईल मी पी एच डी करता करता दोन हजार दोन साली पी एच डीला ॲडमिशन घेतल्यानंतर पी एच डी करता करताच विद्यापीठात मी स स
म्हणजे पी एच डीला ॲडमिशन राहुरी विद्यापीठातच घेतलं?
हो, राहुरी विद्यापीठातच घेतलं.
बर.
आणि पी एच डी करता करताच मला ज्युनियर रिसर्च असिस्टंट म्हणजेच कनिष्ठ संशोधन सहाय्यक हे पद पदावर नोकरी लागली आणि माझी पी पी एच डी पण दोन हजार आठ साली पूर्ण झाली.
बर. Great great great. याचा अर्थ मालोजीराजे शेती विद्यालयामध्ये आपण चौऱ्याण्णव ते शहाण्णवमध्ये अकरावी बारावी केली आणि त्याच शाळेच्या बेसिसवरती तुम्हाला उत्तम यश मिळालं, कारण तुम्ही पुणे विद्यापीठात महाविद्यालयात गेला, कृषी महाविद्यालयात, तिथून राहुरी महाविद्यालयात गेला आणि तिथेच तुम्हाला पी एच डी नंतर एवढ्या मोठ्या पदावर काम करण्याची संधी मिळाली.
केली. हो, येस, मिळाली.
खरं तर सर मनापासून तुमचं अभिनंदन आणि आपल्या फलटण एज्युकेशन सोसायटीला आपला सार्थ अभिमान आहे की तुम्ही या मोठ्या एवढ्या पदावर येऊन काम करताय. सर, प्लांट पॅथॉलॉजिस्ट बनणं म्हणजेच वनस्पती रोगशास्त्रज्ञ बनणं हे तुम्ही नक्की कधी ठरवलं होतं?
आता वनस्पती रोगशास्त्रज्ञ बनताना मी ज्यावेळेस बी एस सी ॲग्री म्हणजेच ज्यावेळेस आपली पदव्युत्तर बी एस सी ॲग्री ही पदवी घेत होतो त्यावेळेस आम्हाला वेगवेगळे विषय होते. काही कीटकशास्त्र होते, काही वनस्पती रोगशास्त्र होते, वनस्पती शरीरक्रियाशास्त्र होतं, उद्यानविद्या होतं, तसेच कृषीविद्या, हे वेगवेगळे विषय होते. परंतु एक असा काळाच्या ओघात असं जाणवलं की जे वनस्पतीमध्ये किंवा पिकाचं शेतकऱ्यांचं नुकसान होतं हे कीटक आणि रोगांमुळे तेहतीस टक्केपर्यंत नुकसान होतं.
बर.
आणि त्यातनं आप माझा जो इंटरेस्ट आहे तो वनस्पती रो त्यातनं तो निर्माण झाला की जेणेकरून आपण ज्यावेळेस कुठलंही कॅलेमिटी येते किंवा जर पिकावर संकट येतं तर ते रोगाच्या स्वरूपात आणि किडीच्या स्वरूपात येतं.
बरोबर.
तर त्यावेळेस मला असं वाटू लागलं की आपल्याला हा विषय एक पुढं भविष्यात आपल्याला चांगलं दिशा देईल. तर त्यावेळेस एम एस सीत अस बी एस सीत असतानाच वाटलं होतं आणि योगायोगाने मला जे मार्क मिळाले त्याच्यावर मला हे राहुरी विद्यापीठातच एम एस सीला ॲड एम एस सीला वनस्पती रोगशास्त्रात प्रवेश मिळाला.
अच्छा. आता ॲक्च्युली तुमच्या बोलण्यातून असं जाणवलं की पिकांवरती कुठल्याही प्रकारचं नुकसान पिकांचं होणं याचा अर्थ त्याच्यावरती रोगराई पसरणं.
रोगराईपासून.
तर आत्ता सध्या तुम्ही कोणकोणत्या पिकांवरती काम करताय रोग प्रतिशा हे बनवण्यासाठी?
आता सध्या मी अंजीर आणि सीताफळ या पिकावर काम करतो.
अच्छा.
यापूर्वी मी ज्यावेळेस विद्यापीठात नोकरीला लागलो त्यावेळेस भात या पिकावर माझा नऊ नऊ वर्षाचा अनुभव आहे.
बर.
भात पिकानंतर मी कांदा, सोयाबीन, हरभरा या तसेच टोमॅटो या पिकातील जे बियाण्यावर येणारे रोग आहेत किंवा बियाण्यामार्फत पसरणारे रोग आहेत याच्यावर साडेतीन वर्षे काम केलं आणि आता सध्या अंजीर आणि सीताफळ या पिकात काम माझं चालू आहे.
बर. हं. बर. म्हणजे मग लागल्यापासून आत्तापर्यंत सगळ्यात जास्त काम हे भातावरती केलं.
भातावर झालेलं
तसं पाहायला गेलं तर आपल्या पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा सर आजही कोकणचा साईड आपण बघितलं किंवा अगदीच आपल्या जवळ भोरचा भाग आपण बघितला, पाऊस मोठ्या प्रमाणात होतो आणि तिथे भाताची शेती पण केली जाते.
केले जातं.
तर तिथे भाताचं उत्पन्न वाढवण्यासाठी तुम्ही काम केलं का उत्पन्न झालेल्या भातावरती रोग कमी करण्यासाठी तुम्ही काम केलं, नक्की काय?
आता जर बघितलं तर भाताचं ज्यावेळेस आपण रोगराई कमी करतो त्यावेळेस साहजिकच उत्पन्न वाढतं आणि उत्पन्न वाढताना त्याची क्वालिटी ही मेंटेन केली जाते.
बरोबर.
समजा एखाद्या पिकावर रोग आला तर रोग आल्यानंतर त्या पिकाची ती क्वालिटी ही प्रत खालवलेली असते, कारण रोगामुळे जे पीक योग्य प्रकारे वाढत नाही आणि उत्पादनात तर घट होतेच पण क्वालिटीमध्ये पण घट होते आणि त्यामुळे बाजारात त्याला जे आपल्याला जेवढं हे रेट पाहिजेल असतो तो मिळत नाही.
हं.
त्यामुळं उत्पन्न वाढवण्यावर तर प आम्ही काम केलंच, परंतु क्वालिटी जे प्रोड्यूस आहे ते देण्यासाठी पण आम्ही प्रयत्न केले.
हं.
त्याचबरोबर आता जे रसायनयुक्त आपण वापरतो तर रसायनं कशी कमी करता येतील, केमिकल कशी करता येतील ह्याच्यावर पण आम्ही ते काम केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे रासायनिक खतांचा वापर कमीत कमी करून.
रासायनिक बुरशीनाशक कीटकनाशकांचा वापर थोडासा कमी करून की जेणेकरून आता कसं होतं की कुठलाही रोग कीड आला की डायरेक्ट आपण त्याला रसायनं वापरतो.
हं.
रसायनं वापरलीच पाहिजे, सुरुवातीचा प्रेशर कमी केला पाहिजे, परंतु आम्ही त्या फवारण्या कशा कमी करता येतील, योग्य वेळेत फवारणी केली तर आपल्याला कसा फायदा होईल याच्यावर जास्त संशोधन केलं.
बर. हो. बर बर. त्यासाठी काही शेतकऱ्यांना ट्रेनिंग वगैरे तसं काही केलं का?
लोणावळ्यात म्हणजे मी ज्यावेळेस भातावर काम केलं त्यावेळेस लोणावळा येथे येथे काम केलं. तर लोणावळा येथे अशी जागा आहे लोणावळा की तिथे भातावर जेवढे रोग येतात तेवढे सगळे रोग तिथे येतात.
हां.
लोणावळ्याला हॉटस्पॉट फॉर राईस डिसिजेस म्हणलं जातं, तर तिथं सगळे रोग येतात.
बर.
त्यामुळं तिथं आम्ही शेतकऱ्यांना शेतकरी शास्त्रज्ञ मंचाच्या माध्यमातून ट्रेनिंग दिलं. शेतकऱ्यांना रोग कसे ओळखायचे, रोग ओळखल्यानंतर कुठल्या बुरशीनाशकाच्या कीटक कीटकनाशकाच्या किंवा जर जर जे बॅक्टेरियल डिसीज असेल तर बॅक्टेरिसाईडच्या फवारण्या करायच्या हे आम्ही त्यांना तिथे सांगितलं.
बर.
आणि आता सध्या जो आहे तो आम्ही आता अंजीर आणि सीताफळातील रोगांवर तसेच किडींवर देखील संशोधन करतो.
आत्ता जर तुम्ही एकंदरीत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती जर पाहिली तर तुम्ही भाताच्याबद्दल पण सांगितलं, अंजीर आणि सीताफळाबद्दल पण सांगितलं की ज्याच्यावर आत्ता तुम्ही रिसेंटली काम करताय. तर असं कोणतं पीक आहे की किंवा कोणतं फळ आहे की ज्याची लागवड शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये करावी जेणेकरून त्यातले चॅलेंजेस जरा कमी आहेत आणि उत्पन्न चांगलं मिळू शकतं असं तुम्हाला वाटतं?
पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर आपला हा भाग हा कोरडवाहू भागात जास्त येतो.
बर.
त्यामुळे तुम्ही कोरडवाहू फळपिके जमिनीनुसार म्हणजे आपली जमीन हलकी मुरमाड असेल तर कोरडवाहू फळपिके जसं की सीताफळ आहे, डाळिंब आहे, ही कोरडवाहू फळपिके जर घेतली तर तुम्हाला फायदेशीर ठरेल.
हं. हं.
कारण असं असतं की कोरडवाहू फळपिके ही पूर्णपणे पावसाच्या पाण्यावर आणि कमी पाण्यात येणारे पिकं आहेत. आणि जर विचार केला व्यवस्थित जर आपण त्याचं संगोपन केलं सीताफळासारख्या पिकाचं तर एकरातून एक लाख रुपये हा नफा कमीत कमी मिळू शकतो.
हं. बर. आपल्या जर या माध्यमातून काही शेतकरी ह्या बाईटला ऐकत असतील तर तुमच्या लक्षात येईल की आपण शेती पिकवत असताना आपल्याला जर काही चॅलेंजेस आले आणि चॅलेंजेस आल्यानंतर आपल्या रानामध्ये किंवा शेतामध्ये असणाऱ्या एखाद्या फळावरती किंवा एखाद्या पिकावरती जर कुठल्याही प्रकारची रोगराई आली तर कोणाचाही चुकीचा सल्ला न घेता डॉक्टर युवराज बालगुडे सरांसारखे जे दिग्गज मंडळी आहेत, जे प्लांट पॅथॉलॉजिस्ट लोक आहेत, जे वनस्पतीवर ॲक्च्युली रोगशास्त्रज्ञ म्हणून काम करतायत, अशा लोकांना येऊन भेटलं पाहिजे आणि भेटून ॲक्च्युली आपल्या पिकावरती कुठल्या प्रकारचा रोग झालेला आहे जेणेकरून त्या रोगाला जर नाहीसं करायचं असेल तर काय करावं लागेल याबद्दलचं सर आपण नक्कीच त्यांना मार्गदर्शन करू शकता.
मार्ग हो.
आम्ही नक्की लोकांना सजेस्ट करू इथे येण्यासाठी. आपण नक्की आता कुठे काम करताय आणि कोणत्या पदावर काम करताय हे जरा आपल्या प्रेक्षकांना सांगा.
मी सध्या जाधववाडी येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत अखिल भारतीय समन्वयित कोरडवाहू फळपिके अंजीर व सीताफळ संशोधन प्रकल्प येथे काम करत आहे आणि मी सध्या वनस्पती रोगशास्त्रज्ञ या पदावर काम करत आहे. हे केंद्र सासवड या गावापासून सात किलोमीटर अंतरावर आहे आणि पुण्यापासून बावीस किलोमीटर अंतरावर आहे.
येस, त्याच्यामुळं सेंट्रल प्लेस आहे, पुण्यापासून पण जवळ आहे, बारामतीपासून पण जवळ आहे आणि अगदीच आपल्याला जर आपल्या शेतीत चांगलं उत्तम कार्य करायचं असेल, उत्पन्न चांगलं घ्यायचं असेल तर नक्कीच आपण सरांना भेट देणं एक आवश्यक आहे. सर, जरा थोडंसं पाठीमागे येऊयात आपल्या शाळेच्या तुमच्या आठवणींकडे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ज्यावेळेस तुम्ही शाळेमध्ये प्रवेश घेतला त्यावेळेस आपले आत्ताचे प्रशासन अधि अधिकारी आदरणीय निकम सर त्यावेळेस प्राचार्य म्हणून काम करत होते, तर सरांच्याबद्दल तुम्ही काय आठवणी सांगाल?
आता सरांच्याबद्दल माझ्या आठवणी म्हणजे मी ज्यावेळेस पहिल्यांदा ॲडमिशन घेतलं तर माझं म्हणजे ह्याच्या संदर्भात चाललं होतं की क्रॉप सायन्स घ्यावा, पीकशास्त्र घ्यावं का हॉर्टिकल्चर घ्यावं.
अच्छा,
परंतु मला असं असं सुचवलं की तुम्ही हॉर्टिकल्चर घ्या, म्हणजे चांगला विषय आहे. नंतर सरांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं. सरांचं लक्ष असायचं, सरांचं लक्ष असं असायचं की जे मुलं म्हणजे हुशार आहेत त्यांच्याकडं लक्ष द्यायचे आणि जे कमी आहेत ते कसे वर जातील असं पण लक्ष द्यायचे.
बर बरोबर,
तर त्यावेळेस म्हणजे मी दोन वर्षाचा कालावधी हा माझा दोन आठवड्यासारखा गेल्यासारखं वाटलं, कारण इतकं भरभरा वेळ निघून गेला आणि कधी मी दहावीतनं बारावीत गेलो आणि बारावीतनं डिग्रीला कधी गेलो हे मला कळालंच नाही.
ग्रेट ग्रेट ग्रेट. खरं तर
आणि सरांच्या बाबतीत म्हणलं तर सरांनी मार्गदर्शन हे आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. कधी अडचणी आल्या काय आलं तरी सरांकडे जाऊन विचारलं तर सर सांगायचे तसे
खरं आहे. ॲक्च्युली तुम्ही जे काही आत्ता सरांबद्दल बोलताय आजही आम्ही ते अनुभवतो, कारण त्यावेळी सर शेतीशाळेमध्ये मालोजीराजे शेती विद्यालयाचे प्राचार्य होते आणि आज फलटण एज्युकेशन सोसायटीचे ते प्रशासन अधिकारी आहेत, म्हणजे अख्ख्या फलटण एज्युकेशन सोसायटीचे ते प्राचार्य असल्यागत आहेत.
तसे होते प्राचार्य असले
आम्ही खरं तर त्यांच्याकडून खूप काही गोष्टी शिकतो आणि ज्या तुमच्यासारखे विद्यार्थ्यांना ज्यावेळेस आम्ही भेटतो आणि सरांबद्दलचे हे गुणगौरव तुम्ही गात असताना ऐकतो त्यावेळेस नक्कीच आम्हाला पण फार आनंद वाटतो या गोष्टीचा की आम्ही सरांबरोबर आत्ता काम करतोय. खरं तर तुमच्यापाशी येऊन सर अनेक गोष्टी मला विचारायच्या होत्या, पण ज्या पद्धतीनं तुम्ही मला उत्तर दिली महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी की आत्ता तुम्ही कशा पद्धतीनं काम करताय, अगदी भाताची शेती असेल किंवा अंजीरची शेती असेल, सीताफळाची शेती असेल, त्याच्यावरती तुम्ही कशा पद्धतीनं काम करताय, अगदीच काही शेतकऱ्यांना ट्रेनिंग हवं असेल तर ते सुद्धा सरांच्या माध्यमातून या केंद्राच्या माध्यमातून अवेलेबल होऊ शकतं.
शकतो.
हे इतकं सोपं नाही आहे, म्हणजे ह्या विषयाची डेप्थ खरं तर फार मोठी आहे. अलीकडच्या ए आयच्या युगामध्ये आपण अगदीच सगळ्या गोष्टी ए आयला विचारतो, मोबाईलवर विचारतो, पण प्रॅक्टिकली ऑन फील्ड गोष्टी समजून घेणं ॲक्च्युअल तिथे वर्कआउट करणं हे गोष्ट खरं तर खूप इम्पॉर्टंट आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये. म्हणूनच महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती राहील की आपण या ठिकाणी यावं, सरांना भेटावं, त्यांच्या युनिटला भेटावं आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या सरांच्या माध्यमातून, त्यांच्या मार्गदर्शनातून तुम्ही त्या नक्की सोडवाव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो. सर, जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारतो की आज महाराष्ट्रात असंख्य शाळा आहेत, पण फलटण एज्युकेशन सोसायटीच्या मालोजीराजे शेती शाळेमध्येच काय विशेष आहे, तिथे येऊन महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी का शिकावं, असं तुम्ही काय वाटतं तुम्हाला?
मालोजीराजे शेती विद्यालय जर बघितलं तर तुम्हाला शेतीशी संबंधित, शेती ही आपली म्हणजे आप शेतीशी आपली एक प्रकारची नाळ जोडलेली आहे आणि शेतीशिवाय आपण महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्रात नाही, जगाच्या पाठीवर कुठेही राहू शकत नाही. तर मालोजीराजे शेती विद्यालयात ज्यावेळेस ॲडमिशन घेतलं त्यापूर्वी आमचं जरी शेत असलं तरी कधी शेतात गेलो नव्हतो. तिथं शेतात जाऊन प्रत्यक्ष काय शेती असते त्याचा अनुभव घेतला. त्याचबरोबर त्या मा मालोजीराजे शेती विद्यालयातून इतके आमचे मित्र हे इतके विद्यार्थी घडले की म्हणजे सांगता येत नाही. आम्ही ज्यावेळेस ॲडमिशन घेतलं त्यावेळेस पुणे कृषी महाविद्यालयात एकोणीसशे शहाण्णव साली जवळपास आम्ही दोनशे दहा विद्यार्थ्यांपैकी सत्तर ते ऐंशी विद्यार्थी मालोजीराजे शेती विद्यालयातील होतो.
Great great
त्यामुळे असं जाणवलं की आपण मालोजीराजेतून पुण्यातल्या मालोजीराजेत आलो, फलटणमधल्या मालोजीराजे शेती विद्यालयातून पुण्यातील Malojiraje शेती कॉलेजमध्ये आलो आहे असं जाणवलं आम्हाला.
<laughs> great great great. खूप मोठी कॉम्प्लिमेंट, खूप मोठी कॉम्प्लिमेंट.
आणि तेच आमच्यात स्पोर्टमनशिप चांगली वाढली किंवा तिथं वातावरण इकडचं जे वातावरण होतं ते तिकडं मेंटेन झालं.
ग्रेट. बरोबर.
आणि मग जो तो विद्यार्थी प्रत्येक वेगवेगळ्या स्तरावर गेला. तसं आम्ही इकडं अकॅडमिकमध्ये चांगलं असल्यामुळं इकडचं शिक्षण म्हणजे इकडचा भाग विद्यापीठाचा भाग निवडला.
बरं.
तर मालोजीराजे शेती विद्यालयाबद्दल किती बोलेल तरी कमीच आहे.
Great great great. Thank you sir. खरं तर तुम्ही इतक्या छान पद्धतीनं आज मला मुलाखत दिली.
Thank you very much.
एक दहा पंधरा मिनिटांचीच ही मुलाखत आहे, पण तुमच्या डोळ्यासमोरून पाठीमागच्या तीस पस्तीस वर्षांपूर्वी ज्यावेळेस तुम्ही शाळेमध्ये आला असाल, सरांना भेटला असाल, ज्यावेळेस ते शिक्षण घेतलं असेल, त्या सगळ्या मेमरीज तुमच्या बोलण्यातून आम्हाला सगळ्या त्या जाणवल्या. तुम्हालाही नक्कीच त्या मेस्मराइजली जाणवल्या असतील, अनुभवल्या असतील.
जाणवलं जाणवले.
आमच्या पूर्ण फलटण एज्युकेशन सोसायटीतर्फे, आदरणीय बाबांतर्फे, आदरणीय निकम सरांतर्फे तुम्हाला भविष्याच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही आज वेळात वेळ काढून मला ही बाईट दिली त्याबद्दल आपले मनापासून आभार. Thank you sir, thank you so much.
धन्यवाद.